आज थोड्याशा पॅरेंटिंग टिप्स. जर तुम्हाला वाटत असेल की तुमच्या मुलांनी कॉन्फिडंट, पॉझिटिव्ह राहिलं पाहिजे किंवा बनलं पाहिजे, तर सर्वात आधी त्याला सगळ्यांसमोर क्रिटिसाइज करणं सोडून द्या. दुसरी गोष्ट, जर तुम्हाला वाटत असेल की आपल्या मुलांनी क्रिएटिव्ह, ऍक्टिव्ह राहिलं पाहिजे, तर त्यासाठी आधी त्यांच्याकडनं येणाऱ्या आयडियाज, त्यांचे इमॅजिनेशन एक्सेप्ट करायला शिका, त्याला नाकारणं बंद करा. तिसरी गोष्ट म्हणजे जर तुम्हाला तुमच्या मुलांना इंडिपेंडंट, सेल्फ सफिशियंट बनवायचं असेल, तर सर्वात प्रथम प्रत्येक वेळी प्रत्येक गोष्ट आयती त्यांना देणं बंद करा. त्यांची कामं त्यांना स्वतः करू देत. सर्वात शेवटची पण महत्वाची गोष्ट, आपल्याला जर असं वाटत असेल की आपल्या मुलांनी त्यांच्या चुकांमधून काहीतरी शिकलं पाहिजे, त्यातून काहीतरी पॉझिटिव्ह लेसन घेतला पाहिजे, तर त्यांच्या चुकांवर त्यांना शिक्षा करणं थांबवा आणि त्यांच्यावर आरडाओरडा करणं बंद करा.